Hi, good morning friends. I hope सगळेजण खूप मजेत असतील. आम्ही पण मजेत आहे. खूप साऱ्या गोष्टी घडून गेल्या माझ्यासोबत ह्या मागच्या काही दिवसांमध्ये, जो तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, पण एवढी बिझी होती की व्हिडिओ बनवायलाच वेळ मिळत नव्हता. म्हटलं आज फ्रायडे इव्हिनिंग आहे, उद्या आणि परवा मला सुट्टी आहे जॉबला. सो आज मी पहिले माझ्या यूट्यूब लोक यूट्यूबच्या लोकांसाठी व्हिडिओ बनवून सांगेल की काय चालू होतं एवढं माझ्यासोबत. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं सगळ्यांसोबत एक गुड न्यूज शेअर करायची, तीच गोष्ट झाली आहे घडून. त्यामुळे तुम्हाला आता व्हिडिओ लवकरच बनव सुरुवात करते आणि सांगते की काय काय झालं. माझा बड्डेसुद्धा होऊन गेला, पण व्हिडिओ करायलाच काहीच मिळालं नाही, कारण की मी स्वतःच खूप बिझी होती, टायर्ड होती. पण आज मात्र मी सगळ्यांसाठी व्हिडिओ बनवून सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळं काही
गार्डन मस्त साफ केलंय, ग्रास कटिंग केलेलं आहे. आणि हे बघा, हे झाड किती सुंदर दिसतंय, मस्त पर्पल झालंय एकदम बघा. आणि या या झाडाचा वास बाजूला जरी उभं राहिला ना, परफ्यूम सारखा वास येतोय, लिटरली इतका सुंदर वास येतोय या झाडाच्या बाहेर बाजूला उभं राहिलं तर. सगळ्यात पहिलं गोष्ट शेअर करायची म्हटलं तर सगळ्यात ती गुड न्यूज जी शेअर करणार होती ती होती की मला मिळालाय कॉर्पोरेट ऑफिसमध्ये जॉब. सो हा सगळ्यात पहिला माझा जॉब आहे ज्याच्यामध्ये मी एवढी खुश आहे की मला तो जॉब हवा होता खूप वर्षांपासून. पण आता माहिती आहे अमेरिकेत आपण दुसऱ्या कंट्रीमध्ये आल्यानंतर लगेचच एवढ्या एवढा मोठा जॉब मिळणं it's not possible, कारण की विजाचा इश्यू असतो, कधी कधी आपला इंग्लिश बोलायचा प्रॉब्लेम होतो, तर कधी एक्सपिरियन्स कमी असल्यामुळे जॉब मिळत नाही, तर कधी मोस्टली जो प्रॉब्लेम असतो तो असतो विजाचा. विजा प्रॉपर नसतो, त्याच्यामुळे जॉब मिळायला पण खूप वेळ लागतो. त्यामुळे जी सुरुवात केलेली ना मी, ती माझी ऑलरेडी मी सुर म्हणजे सुरुवात मी एका स्टोअरमध्ये जॉब करायलापासून सुरुवात केलेली की मला इंग्लिश चांगली चांगली होईल, मग मला कॉन्फिडन्स येईल. तो स्टोअरमध्ये जॉब केल्यानंतर आता डायरेक्ट मला म्हणजे दोन हजार सतराला मी जॉब चालू केलेला, तर आता दोन हजार पंचवीसला मला जो हवा तो जॉब मिळाला. त्यामुळे मी खूप खुश आहे. मला ॲज अ ॲनालिस्ट जॉब आहे तो कशात मिळाला, तर मला ॲज अ ॲनालिस्ट म्हणून जॉब मिळाला.
नवीन
ह्या जॉबसाठी मी खूप सारे प्रयत्न करत होती, पण हा जॉब कसा मिळाला ते मी तुम्हाला सांगते. सिरियसली स्वामी समर्थांचीच कृपा असं मी अजून पण म्हणते. आणि तुम्हाला सुद्धा माझा एक्सपिरियन्स ऐकून असंच वाटेल की माझी जी श्रद्धा आहे स्वामींवरची त्याच्यामुळेच मला हा जॉब मिळाला आहे.
बाजूला
खेळतात त्यामुळे त्यांचा आवाज येऊ शकतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, थोडा ॲडजस्ट करणार. घरात तीन मुलं आहेत, तिघांना अवॉइड नाही करू शकत, एवढा सायलेंट मला व्हिडिओ बनवायला मिळणारच नाही. सो सांगायचं असं होतं की हा जॉब मला कसा मिळाला. ॲक्च्युली मी हेल्थकेअरमध्ये जॉब करत होती मागच्या दीड दोन वर्षापासून, आणि मी विचार केला की चला आता थोडंसं याच्यामध्ये आज पुढच्या स्टेजवरती जॉब शोधूया. आणि ते जॉब होते चांगल्या कंपनी ऑफिसमध्ये जॉब मिळेल असे मी पोझिशन शोधत होती. त्यामुळे मी एवढं ट्राय केलं असेल, एवढ्या ठिकाणी रेझ्युमे टाकला, अपडेट केला, काही फायदा होत नव्हता. कुठूनच जॉबचा कॉल किंवा काहीच येत नव्हतं, कारण की मार्केट खूप डाऊन आहे आता, जॉब मिळणं खूप कठीण झालेलं आहे. त्यामुळे जो आहे तो जॉब मी कंटिन्यू ठेवला होता. असं नाही की मी जो तो जॉब सोडला, कारण की तो जॉब माझा कम्फर्ट जॉब होता. मस्त मुलांना सांभाळून एकदम सुट्टी वगैरे घेऊन असा कम्फर्ट झोनवाला जॉब होता. पण झालं असं की आता पाच वर्षाचे झाले मुलं म्हटलं आणि ते पण छान व्यवस्थित राहतात, मस्ती कमी करतात, तर आता आपण चांगला रिस्पॉन्सिबिलिटीवाला जॉब शोधू शकतो म्हटलं मोठ्या कंपनीमध्ये. म्हणून मी जॉब शोधायला सुरुवात केलेली की आता आपण जास्त रिस्पॉन्सिबिलिटी घेऊ शकतो.
मध्ये वगैरे.
जेव्हा मी अप्लाय करत होती तेव्हा मला कुठूनच कॉल येत नव्हता. मी जसं सांगितलं मार्केट डाऊन होतं, मग मी सोडून दिला टॉपिक. म्हटलं अजून एक वर्ष आपण हाच जॉब कंटिन्यू करूया, मुलं पण मॅनेज होत आहेत तोपर्यंत. पण अचानक मला कोणाचा तरी कॉल मला कॉल आला एका माणसाचा आणि त्याने मला सांगितलं की I am speaking with Sheetal म्हटलं, आणि मी जॉबला होती.
अचानक आला.
मी कॉल उचलला कारण की माझा लंच ब्रेक चालू होता. तर मी फोन उचलून म्हटलं की हां कोण बोलते. पण माझा एक्सपिरियन्स त्याच्या अगोदरचा काय होता, सगळेजण मला कॉल करायचे, मी जसं म्हटली, आणि सगळी विचारपूस करायचे का का कशात जॉब तुम्ही ओपन आहेत का मार्केटमध्ये वगैरे. आणि सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर बोलायचे ओ कोणता विजा आहे. मग मी जसं सांगितलं माझा हा हा टाईपचा विजा आहे. नाही नाही आम्ही ना ग्रीन कार्ड किंवा सिटीजनवाल्यांना शोधतोय. म्हटलं अरे या पहिले ह्या सुरुवातच याच्यापासून करायची होती ना, मी कशाला माझा एवढा वेळ वाया घालवला असता, कारण की आपण लगेच स्वप्न बघायला सुरुवात टायमाला.
ह्या
पण मला असं वाटलं असंच होईल म्हणून मी लंच ब्रेकमध्ये होती, पण म्हणून मी कॉलवरती बोलली. आणि नंतर कळालं की ते एक स्पॅम वगैरे नाही आहे, ते ते हे म्हणजे माझ्यासाठीच खरोखर होणार आहे ती पुढे गोष्ट, म्हणून कॉल आलेला आहे. हे पण मला त्यांनी मला सांगितलं की तुमचे पर्सनल इन्फॉर्मेशन पाठवा. तेव्हा मला एक दिवस लागला विचार करायला, लावला की डॉक्युमेंट्स पाठवू की नकोस, खोटं असेल काही मिसयूज झाला तर डॉक्युमेंट्सचा.
पूर्ण एक दिवस
पण माझ्या हस्बंडने सांगितलं की एकदा ट्राय करून बघू आपण. मग मी डॉक्युमेंट्स पाठवले एक दिवस विचार पूर्ण करून झाल्यानंतर. आणि नंतर मला कळलं त्या सगळ्या गोष्टी खऱ्या घडत गेल्या आणि खरंच विश्वास नाही बसला. जेव्हा आपण बघत नाही जॉब तेव्हा कोणीतरी कॉल केला अचानक. म्हणून मी म्हणते की खरंच स्वामींचीच श्रद्धा होती की त्यांनीच मला कोणाला तरी पाठवलं मला जॉब ऑपॉर्च्युनिटी द्यायला. मला ही ऑपॉर्च्युनिटी मिळाली आणि मला जो हवा, जो माझा ड्रीम जॉब होता, मला एका छान कंपनीत कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये घुसायचं होतं, मला जॉब करायची इच्छा होती. शेवटी तीन मुलं झाल्यानंतर असं वाटलेलं आता काही जॉब वगैरे करायची काही गरज नाही, आपण घरीच यांना सांभाळू. थोडंसं गिवअप केल्यासारखं वाटत होतं. आता काही दिवस आठवड्यांपासून मी माझ्या मैत्रिणींना पण म्हणत होते मी जॉब सोडते आणि घरीच बसते. पण बरं झालं त्यांनी मला स्वतः त्यांनी पण पुश केलं, वेडी आहेस का, जॉब सोडलास ना तर बघ म्हणून. त्यांनी सुद्धा खरंच मला खूप मोटिवेट केलं.
आणि
बरं झालं मी तो जॉब सोडला नाही, कारण की जो माझा पास्ट जॉब होता त्याच्याच एक्सपिरियन्सवर मला हा इतकी छान ऑपॉर्च्युनिटी स्वतःहून चालत आली. लिटरली तो मिरॅकल कॉल होता माझ्यासाठी, कारण की इथे भरपूर लोक आहेत जे माझ्या ओळखीचे ओळखीचे आहेत, जे जॉब शोधतायत पण खूप दिवसांपासून ट्राय करतायत आणि आपल्याला कुठून तरी स्वतःहून ऑपॉर्च्युनिटी आली. खरंच मी म्हणूनच म्हणते की खरंच स्वामींचा हात होता माझ्यावरती आणि त्यांनीच माझ्यासाठी ऑपॉर्च्युनिटी पाठवली. काही झालं सेट आणि नंतर मैत्रिणींना सांगितलं सगळं, ऑफर लेटर वगैरे आल्यानंतर पप्पा मम्मी पण खूप खुश, माझे सासू सासरे सुद्धा खूप खुश, माझे हस्बंड तर सुपर खुश आहेत, खूप प्राऊड आहेत माझ्यावरती.
सगळं ठेवली.
आणि त्याच्यानंतर माझं बट एक मोठा टास्क होता की ड्रायव्हिंगचा. मी ड्राईव्ह करायची पण आजूबाजूला एकदम थोड्या थोड्या अंतरावरती. माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल मला ड्राईव्ह करताना, पण मी एकदम जवळजवळ ड्राईव्ह करायची, जास्त लांब नाही. आणि माझा हा जॉब माझ्या घरापासून खूप लांब आहे, त्याच्यामुळे मला ड्राईव्ह करायची वेळ येणार होती हायवेवरून. सो हायवेवरून कसं काय ड्राईव्ह करेल ह्याच्यामुळे मी दोन दिवस स्ट्रेसमध्ये होती. जॉबला जायच्या अगोदरच्या दिवशी लिटरली रडायला आलं, म्हणजे मला रडायचं नव्हतं पण मी रडत होती की मी कसं काय मॅनेज करेल, हायवेवर कसं काय गाडी चालवेल, काय झालं तर ठोकली तर गेली तर <laughs> खूप सारे प्रश्न. आता बघा, मला जॉब चालू करून एक आठवडा झाला. आज शुक्रवार आहे. मी चारच्या चारही दिवस स्वतः गाडी चालवून नेली, स्वतः गाडी घरी आणली. जायला मला चाळीस मिनटं लागतात आणि घरी येताना मला लिटरली एक सव्वा तास लागून जातोय. आणि एवढा वेळ मी ड्राईव्ह करते याचा मलाच विश्वास होत नाहीये. या निमित्ताने मी प-, बरं झालं मी ह्या जॉबमध्ये पडली, ह्या निमित्ताने मी चांगलं ड्रायव्हिंग करायला शिकली स्वतः. एवढं इंडिपेंडंट होणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आफ्टर थ्री किड्स. त्यामुळे मला या व्हिडिओमधून सांगावं असं वाटेल की किड्स झाले म्हणून होपलेस व्हायची काहीच गरज नसते. स्वतःला जर एंटरटेन ठेवायची असेल ना आपली लाईफ आपण ठेवू शकतो, आपल्या हातात येते की मुलांच्या नावाने रडत बसायचं की आपण आपली लाईफ स्वतःहून एंटरटेन करून दाखवायची. आता मुलांना कोण सांभाळतं? भर-, बऱ्याच जणांनी मला मेसेज केले. मला खूप बिझी असलं म्हणजे माझं स्केड्यूल एवढं अचानक बिझी झालं की मला सुचत नव्हतं काय करू. त्यामध्ये माझा बड्डे पण आला. मी बड्डेला पण एवढी एक्सायटेड नव्हती. त्याचे व्हिडिओसुद्धा दाखवते की माझ्या मैत्रिणींनी मला सरप्राईज दिलं होतं. तो व्हिडिओ पण याच्यात ॲड करते, तो नक्की व्हिडिओ बघा.
Happy birthday to you. Mummy they.
असं छान मस्त सरप्राईज दिलेलं मैत्रिणींनी. मी एकदम डाऊन होती, त्यांनी माझी एनर्जी एकदम बूस्ट केली. अं, त्या मैत्रिणी आल्या म्हणून मी माझा बड्डेसुद्धा छान सेलिब्रेट केला. आणि त्या, त्या तिघी मला नेहमी खूप पुश करत असतात. मला ड्रायव्हिंगसाठी पण त्यांनी पुश केलं खूप. ऑफकोर्स माझे हस्बंड पण पुश करत होते, पण मी ना ऐकतच नव्हती की नाही नाही मला भीती वाटते. एक, अ, होतं माइंडमध्ये की हाय ना कशाला जाऊ दे मी शिकेल नंतर. पण त्या चौ तिघींना बघून अजून एनर्जी, तिघी पण ड्राईव्ह करतात. त्यांनी मला असं पुश केलं की तू ड्राईव्ह करायचंच आहे, शिकायचंच आहे असं. सो त्यांना बघूनच मी एवढं सिरियस झालेले ड्रायव्हिंगला घेऊन आणि शेवटी हा जॉब मिळाला तर शिकूनच गेली. आता चार दिवस झाले स्वतःहूनच ड्राईव्ह करून. सो आता मला यूट्यूब जॉब, जो माझा ड्रीम जॉब मिळाला ते आणि घर, हे सगळं काय मॅनेज करायचं आहे. सो ह्या हे मॅनेज तर मी करून घेईल, पण ऑफकोर्स विदाऊट माझ्या हजबंडचा सपोर्ट काहीच पॉसिबल नाही आहे. माझ्या हजबंडचा सपोर्ट खूप असतो मला. आता इंडियात जे केसेस आले आहे किंवा हुंडावरून वगैरे मुलींना मारलं, त्या लोकांनी बघायला पाहिजे कसे नवरे असतात ना जे आपल्या बायकोला त्रास देतात हुंड्यांवरून. एक आणि काही नवरे असे असतात जे एवढं हेल्प करतात आपल्या बायकोला पुढे जायला. डिफरन्स असतो लोकांमध्ये. आणि हे काही फक्त गरीब असतो, श्रीमंत असतो किंवा ह्याच्यामुळे नसतं ते. ॲक्च्युली मला वाटतं आईवडिलांचे संस्कारच, संस्कार कसे आहेत ते डिपेंड असतं. आणि बॅकग्राऊंडमध्येच जर जर लोक चांगले संस्कार देणारे असतील की आपल्या बायकोचा सप बायकोला सपोर्ट करायचं, तिला पुढे जायला हेल्प करायची, रिस्पेक्ट करायचा, बायकांचा रिस्पेक्ट करायचा, लाईफमध्ये कोणती पण मुलगी हो तिचा रिस्पेक्ट करायचा, हे आईवडिलांनी शिकवलं पाहिजे मुलांना, तेव्हा अशा क केसेस घडणार नाही.
ते नाही.
आता वैष्णवी हत्याकांडचं जे चालू होतं ना, तिने सुसाईड नाही केलं आहे, तिला मारून टाकलं नवऱ्या नवऱ्याने आणि सासरच्या लोकांनी, त्याच्यावरून मी हे सांगत होती की काही लोक असे असतात नालायक नवरे आणि काही असे असतात. <laughs> सो मुलींनी पण म्हणजे मुलींनी कोणता श्रीमंत मुलगा चूज केला का गरीब चूज केला याच्यावरती काही नसेल मला वाटतं, त्या मुलाला आईवडिलांचे काय संस्कार याच्यावरती डिपेंड असेल. बस एवढंच बोलेल. ह्या व्हिडिओमधून तुम्हाला माझी ही गोष्ट शेअर करायची होती.
याच्यावर.
गुड न्यूज, माझ्या लाईफमधला सगळ्यात मोठा मूव्ह झाला आहे हा, तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. मला कळत नाही यूट्यूब मी किती मॅनेज करू शकेल, पण सॅटर्डे संडे मला सुट्टी असते तेव्हा मी वीकली एक व्हिडिओ अपलोड करेल, लाँग व्हिडिओ, आणि तुम्हाला सगळ्यांसोबत माझ्या पूर्ण एक वीकचं काय काय झालं छान मस्त तुम्हाला व्हिडिओ थ्रू शेअर करत राहील. सो किती व्हिडिओ आला नाही तरी एखादा वीक जर स्किप झालं तर व्हिडिओ, तरी पण तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत राहा आणि मला कॉमेंट करून सांगा की व्हिडिओ कुठून बघतायत. सो एवढं सगळं करून मला ते एफर्ट्स वाटायला पाहिजे की हां कुठेतरी वर्थ होतंय, कारण की सबस्क्राईब केलं तर मला पण चांगलं वाटतं की ओके आपण एवढी मेहनत करतो. म्हणजे मला यूट्यूब बंदच नाही करायचं आहे पूर्ण, कारण की मी ते सबस्क्रायबर जे कंप्लीट केले आता साडेतीन हजार, ते तेवढे सबस्क्रायबर मिळवायला पण खूप टाईम घालवला आहे मी. सो तो टाईम मला पूर्ण असं एका मिनटात वाया नाही घालवायचा यूट्यूब बंद करून. सो मी तो मूव्ह तर नाही करणार की घेणार की यूट्यूब बंद करेल. मी व्हिडिओज मे बी माझे कमी येतील चॅनलवरती, पण जर तुम्ही सपोर्ट करत राहिले माझ्या चॅनलला, नेहमी करतात तसं, तर माझ्या चॅनलचा ग्रो होत राहील.
तुम्ही सप.
सो भरपूर जण कॉमेंट्स करतात माझ्या व्हिडिओंवरती, त्यांना मी सगळ्यांना thank you personal message करतेच त्या कॉमेंटच्या इथे, पण त्यांना मी स्पेशल अप्रिशिएट करेल की तुम्ही किती छान लोक आहेत, मला म्हणजे फक्त व्हिडिओ थ्रू ओळखतात तरी पण किती अप्रिशिएट करतात. मला तुमच्याबद्दल खरंच आता ना कनेक्शन वाटते YouTube through. So thank you so much. तुम्ही मला नेहमी कॉमेंट करून जे जे मला कॉमेंट करतायत त्यांना thank you so much की तुम्ही मला नेहमी मोटिवेट करत असतात व्हिडिओ थ्रू. सो असं सपोर्ट ठेवा आणि भेटूया लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.